maharashtra शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत प्रभू श्रीरामाच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या रामटेक नगरीत रामटेक महासंस्कृती महोत्सव मोठ्या उत्साहाने आयोजित करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठेनंतर रामटेकमध्ये दरवर्षी सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्याची घोषणा केली होती. याच अनुषंगाने यंदा रामटेकच्या नेहरू मैदानावर या महोत्सवाची सुरुवात झाली. मात्र एवढ्या मोठ्या दिमाखाने आयोजित महोत्सवात प्रशासनाचा ढिसाळ व्यवस्थापनाचा परिणाम नागरिक, पत्रकार आणि सर्व उपस्थितांनी भोगला. महोत्सवासाठी प्रशासनाने तब्बल चार कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्याची घोषणा केली होती. मात्र एवढा निधी असूनही आयोजकांनी महोत्सवात असलेल्या लोकांच्या सोयीसुविधा पुरवण्यात प्रचंड अक्षम्य हलगर्जीपणा दाखविला. विशेषतः V I P, V V I P आणि पत्रकारांसाठी राखीव करण्यात आलेल्या जागा पूर्णतः अनधिकृत लोकांनी व्यापल्या होत्या. दिनांक तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजता पद्मभूषण गायक उदित नारायण यांच्या live कॉन्सर्टला मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. व्ही I P आणि व्ही व्ही I P यांच्यासाठी राखीव जागा ठेवण्यात आल्या होत्या. मात्र त्या जागांवर स्थानीय राजकीय नेत्यांच्या निकटवर्तीयांनी आपले कार्यकर्ते बसवले होते. एवढेच नाही तर कोणत्याही अधिकृत पास नसताना व्ही I P गेटमधून प्रवेश मिळाल्याने प्रशासन आणि पोलिसांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच पत्रकारांना राखीव जागा उपलब्ध नव्हत्या. प्रशासनाने पत्रकारांसाठी राखीव जागा निश्चित केल्या असल्या तरी त्या जागा कार्यकर्त्यांनी व्यापल्या होत्या. पत्रकारांनी याबद्दल तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक यांच्याकडे तक्रार केली. मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे पत्रकारांना उभे राहून कार्यक्रम पाहण्याची वेळ आली. काहींना तर जमिनीवर बसावे लागले. या अपमानास्पद वागणुकीमुळे संतप्त पत्रकारांनी आपल्याला दिलेले सर्व पास गोळा करून उपविभागीय अधिकाऱ्यांकडे परत करण्याचा निर्णय घेतला. मात्र अधिकाऱ्यांनी त्यावर काहीसं दुर्लक्ष करत जागा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. उशिराने काही खुर्च्या उपलब्ध करून देण्यात आल्या, पण त्या पुरेशा नव्हत्या. परिणामी अनेक पत्रकारांना अपमानित अवस्थेत कार्यक्रम पाहावा लागला. कार्यक्रमस्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. मात्र तरीही कोणत्याही पासशिवाय व्ही I P गेटमधून लोक आत कसे आले, हा प्रश्न प्रशासनावर आणि पोलिसांवर गंभीर संशय निर्माण करतो. व्ही I P गेटच्या गैरवापर आणि कार्यक्रमांची बेशिस्ती गर्दी असल्यामुळे महोत्सवाचा उद्देश पूर्णतः हरवून गेला आहे. प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे पत्रकार, V I P, V V I P यांना झालेल्या त्रासाबाबत लोकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. एका बाजूला लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून असूनही दुसऱ्या बाजूला महोत्सवातील मूलभूत सोयीचा अभाव हा शासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित करतो. maharashtra TV twenty four करिता अजय मेहरकुले, रामटेक.